ते इथे मी एक वाटी शेंगदाणे भाजून घेते पहिले. हे बघा, इथे शेंगदाणे भाजून झाले. आता गॅस बंद करते आणि एका ताटात आपल्याला हे काढून घ्यायचे. कैरी घेते मी, ती ना अशी किसून घ्यायची. तुम्हाला वाटलं तर किसा, नाही वाटलं ना नाही किसलं तरी चालते. हे साल काढून घ्यायची, नाही का तुम्हाला आवडत असेल तर काढा, नसेल आव आवडत असेल तर राहू द्या. हे बघा, आता ही पूर्ण आपण असे पूर्ण साल काढून घ्यायचे याचे. बघा, इथे मी किसून घेतली, हे साल काढून घेतले. आता हे ना आपल्याला कापून घ्यायचे, बारीक कापून घ्या, म्हणजे काय होतं की लवकर बारीक होते. मग बघा, अशी पूर्ण कापून घ्यायची आहे. आपण आज आहे ना कैरीचा ठेचा करतोय, खूप छान लागतो, झणझणीत मस्त होतो हा. काय ना कापून घ्यायची कैरी, बारीक कापायची, म्हणजे काय होतं की आपण ठेचा करू ना त्यावेळेस पटकन ती पांगल्या गेली पाहिजे. बघा, इथे सगळी कैरी माझी कापून झालेली आहे. हे बघा, इथे मी अर्धे सगळे शेंगदाण्याचे साल काढून घेतले. आता ते साईडला ठेवून इथे मी एक गटा लसूण घेतलेला आहे. याच्यातला आपल्याला दहा दहा ते पंधरा पाकळ्या टाकायच्या आहेत. तुम्ही भले पूर्ण साल काढली तरी चालेल, पण मी नाही काढते कारण आमच्या इथे असंच आवडतं. हे बघा, फक्त मागचं आणि पुढचं काढते मी. असा ठेचा केला ना खूप छान लागतो आणि गरमीमध्ये भाजी वगैरे नो काही नको वाटतं ना खायला, मग असं करून ठेवला ना ते आरामशीर माणूस दोन भाकरी जास्त खातं. हे बघा, तर हा इथे आपला लसूण सोलून झालेला आहे. आता मी इथे एक खलबत्ता घेतलेला आहे, तुम्ही कोणताही घेऊ शकता. तुमच्याकडे दगडी असेल तो घ्या, नाहीतर मग मिक्सरला बारीक केलं तरी चालतं. त्याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकून घेते.
हिरव्या मिरच्या टाकायच्या. मी इथे दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जर जरा तिखट मिरच्या आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्यानुसार टाकायच्या. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या. आधी नाही आपण थोडंसं बारीक करून घेऊ. तर यामध्ये कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर घालायची, छान लागते मग कोथिंबीर घातल्यावर. थोडंसं जिरं टाकायचं, चवीनुसार टाकायचं थोडंसं, कारण जिरं पण थंड असतं, उन्हाळ्यामध्ये खाल्लेलं चांगलं असतं जिरं पण. चवीनुसार मीठ टाकायचं. आता हे छान आपण कांडून घेऊ. तर यामध्ये आपल्याला हे जे कैरीच्या फोडी केल्या आपण या टाकायच्या, पूर्ण टाकायच्या. मी इथे पूर्ण एक कैरीचा वापर केलेला आहे. आणि छान असं बारीक कांडून घ्यायचं आता हे आपल्याला सगळं. बघ मस्त छान इथे असा आपला चटपटीत कैरीचा ठेचा बनवून तयार आहे. छान टेस्टी लागतो. बघा इथे मी एक चमचा तेल आहे ना गरम करून घेतलेलं आहे, तर याच्यावर टाकायचं ठेच्यावर. अप्रतिम चवीचा लागतो, खूप छान टेस्टी लागतो, नक्की करा तुम्ही पण. हे बघा छान मिक्स करून घ्यायचं. आणि हा आहे ना खराब होत नाही लवकर, जेवणासाठी मध्य वेळासाठी असं काही नसलं भाजीला मस्त हा ठेचा घेतला ना चटपटीत मस्त लागतो हा. बघा मस्त इथे आपला ठेचा बनवून तयार झालेला आहे कैरीचा. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.